नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सोहम. तर आज मी तुम्हाला माझ्याच आयुष्यातला एक प्रसंग सांगणार आहे. पण हा प्रसंग सांगायच्या आधी मी तुम्हाला माझ्याविषयी थोडीशी ओळख करून देतो. जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की माझं नाव सोहम आहे. माझं वय जेमतेम 21 ते 22च्या आसपास असेल. माझं अजून शिक्षण चालू आहे. माझ्या घरामध्ये मी आणि माझे आई-बाबा असे आम्ही तिघेच राहायला आहोत. आता तशी आमच्या घरची परिस्थिती पण तशी चांगली होती. वडील कामाला होते, आई मात्र घरातच असायची. आम्ही राहायला एका गावामध्ये. तसा आम्ही जिथं राहतो ते गाव जरी असलं तरी गाव चांगलं मोठं आहे. आणि आम्ही गावाच्या एका बाजूला एका पेठेमध्ये राहायला. मधून एक छोटा डांबरी रस्ता गेलाय आणि रस्त्याच्या अलीकडच्या बाजूला आमचं चांगलं दोन मजली घर आहे. तसा आम्ही फक्त खालचाच मजला वापरतो. वरचा मजला आम्ही भाड्याने वगैरे द्यायचो. पण ज्यावेळी हा प्रसंग घडला त्यावेळी वरच्या मजल्यावरचे भाडेकरू रूम सोडून गेलेले होते. त्यामुळे वरचा मजला रिकामाच होता. म्हणून मी आता अभ्यासासाठी वरच्या मजल्याचा वापर करत होतो. वरच्या मजल्यावर चांगल्या दोन प्रशस्त खोल्या होत्या आणि पुढच्या बाजूला मोकळा वरांडा होता. आणि तिथेच बसून मी निवांत अभ्यास करत बसायचो. आता आमच्या घराच्या एकदम समोरच्या बाजूला म्हणजे घराच्या पुढे एक रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला एक सतीश नावाचे काका राहत होते. आणि त्यांच्या घरामध्ये ते काका आणि त्यांची बायको नंदा, जिला मी नंदा काकी म्हणायचो, असे ते दोघेच राहत होते. आता ही जी नंदा काकी, ती माझ्या कथेतली मूळ पात्र आहे. आता मी तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. ही जी नंदा काकी, तिचं वय साधारणतः 30च्या आसपास असेल. आणि ती म्हण आहे ना मित्रांनो की तिशीमध्ये स्त्रीचं सौंदर्य अजून खुलतं, आणि अगदी तीच गोष्ट नंदा काकीच्या बाबतीत घडलेली होती. आणि खरं तर नंदा काकींच्या सौंदर्याचा पूर्ण प्रभाव तर लागायचा तेव्हा जेव्हा त्या हसत. ते हसणं म्हणजे एखाद्या सुंदर घंटेचा मधुर आवाजासारखं वाटायचं. त्यांचे डोळे टपोरे होते, पण त्या डोळ्यांमध्ये एक अफाट कोमलता आणि एक विलक्षण चंचल तेज होतं. ते डोळे जेव्हा एखाद्याकडे पाहायचे तेव्हा त्या व्यक्तीला असे वाटायचे की जणू काही त्यांच्याकडे सर्व लक्ष देऊन फक्त त्यांच्याशीच बोलतायत. त्या डोळ्यांमधून बालपणाची मस्ती आणि स्त्रीच्या मनाची गहनता अशी विचित्र, मोहक सांगड असे.
त्यांचे केस घनगंधी, काळे आणि लांब होते. ते केस त्या कधी गुच्छ करून तर कधी साध्या चोटीत गुंफून ठेवायच्या, पण त्यातील एक अलगद केसही डोक्यावर अनियंत्रित ढगाळत नसे. अंगावरचे तंग कापड घातल्यावर त्यांच्या शरीररेषा अगदी स्पष्ट होत. त्यांचा वक्षस्थल भरगच्च, कमर अतिशय बारीक आणि नितंब सडपातळ पण आकर्षक रेषेतून खाली येणारा. त्यांची चाल म्हणजे एक निराळाच काव्य होते. त्या जेव्हा चालत तेव्हा त्यांच्या पावलातला लयबद्ध ठेका, शरीराचा सुळसुळीत हलणारा आवाज आणि त्यातूनही एक प्रकारचा गंभीर सौम्यता, हे सगळे मिळून एक विलक्षण माधुर्य निर्माण होत असे. आमच्या पेठेतल्या चौकात त्या जेव्हा उभ्या राहायच्या तेव्हा त्या ठिकाणीच एक वेगळीच झळाळी येई. सारे वातावरण त्यांच्या उपस्थितीने जणू ताजेतवाने होई. बाजारातल्या दुकानदारांचे हात चुकायचे, वजन करताना नजर चुकायची. तरुण मुलगे दूरवरून त्या दिशेने डोळे ठेवून उभे राहत. पण हैराणी गोष्ट अशी की या सगळ्या लक्षावधी नजरांमध्येही नंदा काकी कधी अविचल, निस्पृह राहिल्या. त्यांच्यात एक आत्मविश्वास होता, एक स्वाभिमान होता, ज्यामुळे त्यांचं सौंदर्य फक्त बाह्य आवरण न राहता त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा भाग बनलं होतं. आणि हे सगळं असूनही त्यांच्यात कुठेही ऐट नव्हती, अभिमान नव्हता. त्या सगळ्यांशी समान सौजन्याने वागत. मोठ्या माणसांना मान द्यायच्या, लहान मुलांना हसून बोलायच्या. त्यांच्या सौंदर्यात एक निरागसपणा होता. त्या जणू या सगळ्या प्रशंसेपेक्षा, लक्षापेक्षा अलिप्त होत्या. त्यांचं मन त्यांच्या घराच्या, नातेवाईकांच्या काळजीत गुंतलं होतं. पण तेच त्यांचं वैशिष्ट्य होतं, हे अनजाणपण, ही निसर्गतः आलेली सरलता, त्यामुळेच त्या आणखीनच मोहक दिसत. नंदा काकी केवळ एक सुंदर स्त्री नव्हत्या, तर एक आदर्श स्त्री होत्या, ज्यांच्या अंगी सौंदर्य आणि सद्गुण यांचा एक अद्भुत मेळ घडलेला होता. आता ही नंदा काकी आमच्या घराच्या एकदम समोरच राहिली होती. आणि तिचा नवरा म्हणजे सतीश काका याचा एक छोटासा बिझनेस होता आणि तो त्या धंद्याच्या कामासाठी आठवड्यातून 2-3 दिवस तरी बाहेरच असायचा. आणि त्यानं नंदा काकीला एक किराणा मालाचं छोटंसं दुकान टाकून दिलेलं होतं. आणि आता त्यांच्या घराची पण रचना मी तुम्हाला सांगतो. त्यांचं पण घर 2 मजली होतं. घराच्या खालच्या बाजूला रस्त्याकडे तोंड करून किराणा मालाचं छोटंसं दुकान होतं.
आणि पाठीमागच्या बाजूला एक छोटंसं गोदाम होतं, म्हणजे त्यामध्ये ते दुकानासाठी लागणारा सगळा माल एकदमच भरून ठेवायचे. आणि दुसऱ्या मजल्यावर ते स्वतः राहत होते. तर अशी त्यांच्या घराची रचना होती. आता माझ्या आयुष्यात हा जो प्रसंग घडला त्याला घडून साधारणतः 6 महिने झाले असतील. आता त्यावेळी नेमकं काय झालं होतं ते मी तुम्हाला एकदम सविस्तरपणे सांगतो. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आमच्या वरच्या मजल्यावर जे भाडेकरू होते ते आता खोली सोडून गेलेले होते. त्यामुळे वरचा मजला मीच वापरत होतो. मी ज्यावेळी घरात निवांत असेल, म्हणजे मला कॉलेज वगैरे नसेल, तेव्हा अभ्यास करण्यासाठी त्या वरच्या मजल्यावर जायचो. आणि त्या बाल्कनीतून मला समोरचं दृश्य एकदम स्पष्ट दिसायचं. आणि आमच्या घराच्या एकदम समोरच नंदा काकीचं घर होतं आणि रस्त्याकडे तोंड करून तिचं ते किराणा मालाचं दुकान होतं. आता मी ज्यावेळी वरून बघायचो त्यावेळी मला नंदा काकीचं दुकान एकदम स्पष्ट दिसायचं. त्यामुळे मी बाल्कनीत बसलो की माझी नजर फक्त नंदा काकीकडेच असायची. तसा सकाळ संध्याकाळ थोडीशी गर्दी असायची, त्यामुळे ती पण थोडीशी बिझी असायची. पण ज्यावेळी मी दुपारी वरच्या मजल्यावरच्या बाल्कनीमध्ये असायचो त्यावेळेला काकींच्या दुकानातली गर्दी पण एकदम कमी असायची. आणि त्यावेळी काकी ब्याच वेळा निवांत दुकानामध्ये बसून असायची. आणि त्यावेळी मी माझ्या बाल्कनीतून ब्याच वेळा काकींना निहाळत बसायचो. काकी पण दुकानातून मला ब्याच वेळा बघायची. आता आम्ही शेजारी असल्यामुळे आमची चांगली ओळख पण होती. पण हळूहळू काकींना बघून बघून माझ्या मनात काकींबद्दल आकर्षण वाढायला लागलं. आणि मी आता काकींशी जवळीक साधण्यासाठी सारखा काकींच्या दुकानामध्ये जायला लागलो. आणि खरं तर त्या दुकानातल्या प्रत्येक दुपारचा क्षण माझ्यासाठी एक तपस्वीप्रमाणे वाटायचा. दुकानाचा तो छोटासा आवार, त्यातल्या शेल्फवरच्या पिशव्या आणि डब्या, त्यांच्यामागे उभ्या असलेल्या काकी आणि त्यावर पडलेली उन्हाची तिरपी आखडली पट्टी, हे सगळं एक चित्रच बनलं होतं माझ्यासाठी. मी एखादी किरकोळ वस्तू मागायचा बहाणा करून आत प्रवेश करायचो आणि काकी, पिवळी डाळ आणि मीठ एक पुडी असं म्हणताना माझा आवाज कधी कधी थरथरत असे. त्या डब्या उचलताना काकींचा हात पुढे येई, त्यांच्या बांध्याची छटा त्यांच्या साध्या चिनीच्या सलवारच्या नेहमीच्या बाहेर दिसे. पदर कधी खाली सरकलेला असे, मग तो सावरताना त्या लहानपणाच्या एका अजाणते हालचालीने माझे डोळे तिथेच खिळून जात.
त्यावेळी तिचे डोळे कामात गढून गेलेले असायचे. तरुण मुलाच्या हृदयात उमटलेल्या भावनांपासून ती पूर्णपणे अनभिज्ञ असावी अशी भास तिच्या शांत चेहऱ्यावरून होई. मी कधी कधी मुद्दाम एखादा प्रश्न विचारायचो, ज्याचं उत्तर लांबलचक येईल अशा हेतूने. काकी, ही पेठेवाली डाळ कधी येणार? काकी, आमच्या शाळेची सुट्टी लवकर येईल का? त्या प्रश्नांना ती साधेपणाने उत्तर द्यायची. तिचा आवाज तितकाच मधुर, तितकाच निरागस असे. पण त्या उत्तरात कधीच अतिरिक्त शब्द नसायचे, कधीच तू कसा आहेस असा प्रश्न नसायचा. ती फक्त तिचं काम करीत राहायची, तांदळाच्या पुड्या बांधणं, दाण्यांची तोल ताट करणं, पैसे मोजणं. मी दुकानाच्या चौकटीवर ढाल झालो होतो. काहीतरी बोलत राहायचो, शाळेतील घटना, पेठेतील बातम्या, कोणी नवा आला, कोणी गेला. ती ऐकत असे, मधूनच हं हो करत असे, पण तिचे डोळे तिच्या हातातल्या कामावरच केंद्रित असत. कधी कधी ती वर डोकावून पटकन हसून दाखवायची. ते हसणं मात्र माझ्यासाठी एक आशीर्वादासारखं वाटायचं. त्यातील निरुपद्रवी सौजन्य मला एकदम सुरक्षित आणि निरुपद्रवी वाटायचं. माझ्या मनात उगीच येणारे विचार त्या छोट्याशा हसण्याने पार धुवून टाकल्यासारखे होत. पण माझे डोळे तिला सोडत नसत. ती जेव्हा वरच्या शेल्फवरची वस्तू उचलायला हात वर करायची, तेव्हा तिच्या बाही खाली सरकायच्या आणि तिच्या भुजांचा मऊ, गोल आकार दिसायचा. जेव्हा ती बसलेली असे, तेव्हा तिच्या सलवारचे घडे शरीराला चिकटून त्याच्या वक्र रेषा उठवायचे. मी हे सगळं एका कलाकाराच्या सूक्ष्म निरीक्षणाच्या तीव्रतेने बघत असे. प्रत्येक हालचाल, प्रत्येक खूण माझ्या मेंदूत कोरली जात होती. रात्री झोपेतही त्या प्रतिमा डोळ्यासमोर उभ्या राहत. त्यांच्याकडे पाहण्याचा माझा कावेबाजपणा तिला जाणवत होता का? कदाचित होता. पण तिने त्याकडे कधी लक्ष दिले नाही, कधी त्या बाबतीत एक शब्दही बोलला नाही. कधी कधी ती माझ्याकडे अचानक पाहिले की मी लगेच दुसरीकडे नजर फिरवायचो, मनात एक विलक्षण लाज वाटायची. पण तिच्या डोळ्यात प्रश्न नसे, टोमणा नसे, त्रास देखील नसे. फक्त एक स्थिर, निरपेक्ष शांतता असे. जणू काही ती म्हणत असावी, हा तर एक तरुण मुलगा आहे. त्याच्या वयात हे सगळं नैसर्गिक आहे. त्याला बघू देत, त्याच्याशी नीट वागूया. असे दिवस जात होते. आठवडे जात होते. माझी हिंमत होत नव्हती. तिच्या सौंदर्यापुढे, तिच्या त्या निरागस प्रौढपणापुढे माझी सगळी तरुणाई, सगळी भावना अपुया वाटत होत्या. मी फक्त एक निरीक्षक बनून राहिलो होतो, ते एक भावुक, काव्यात्म आणि गुप्त निरीक्षक.
त्या दुकानातल्या प्रत्येक दुपारी माझ्या मनात एक कविता रचली जात असे, पण ती कधी कागदावर उतरली नाही. ती फक्त माझ्या हृदयातल्या धडधडीत, डोळ्यातल्या नजरेत आणि त्या दुकानातल्या गोड वासातच कायमची गुप्त राहिली. काकी आणि मी या दोघांच्यात एक असेल अदृश्य पडदा होता, जो मी पार करू शकत नव्हतो आणि ती कधीच पाडायचा प्रयत्न केला नव्हता. पण एक दिवशी एक अशी घटना घडली आणि माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं. आता त्या दिवशी काय झालं ते मी तुम्हाला सांगतो. मला वाटतं दुपारचे 2:30 वाजले असतील. मी माझ्या वरच्या मजल्यावरच्या बाल्कनीमध्ये निवांत बसलेलो होतो आणि नेहमीप्रमाणे माझी नजर काकींच्या दुकानाकडे होती. काकी पण त्यावेळी निवांत बसलेली होती. काकींनी माझ्याकडे बघितलं आणि हास्य केलं. मी पण तिच्याकडे बघून हसलो. तसं काकींनी मला हातवारे करून तिच्या दुकानाकडे बोलावलं. तसं काकींना बोलावलं म्हणल्यानंतर मी पटकन जिना उतरून खाली आलो आणि रस्ता क्रॉस करून काकींच्या दुकानामध्ये गेलो. आणि मी काकींना मला कशाला बोलावलं असं विचारायला लागलो. तशी काकी मला म्हणाली, अरे बस ना जरा. मला करमत नव्हतं म्हणून बोलावलं. तसं मी आता काकींबरोबर गप्पा मारत बसलो. त्यानंतर एक 5-10 मिनिटांनी काकी मला म्हणाली, अरे सोहम, तुला काय आता काम वगैरे नाही ना? तसं मी म्हणालो, नाही हो काकी, निवांतच आहे मी. तसं काकी मला म्हणाली, अरे सोहम, मग एक काम कर ना. मला पाठीमागच्या गोदामामध्ये थोडीशी साफसफाई करायची, पण पाठीमागच्या गोदामामध्ये मोठमोठे बॉक्स आणि छोट्या मोठ्या गोण्या आहेत. त्या मला एकटीला हलवता येत नाही आणि तुझे काका पण घरी नाही, ते 2-3 दिवस येणार नाही. मला जरा त्या गोण्या आणि बॉक्स उचलण्यासाठी मदत करतोस का? तसं मी काकींना म्हणालो, अहो काकी, त्यात काय एवढं, चला ना. तसा काकींनी दुकानाचा दरवाजा खाली ओढला आणि ती दुकानाच्या आतूनच पाठीमागच्या गोदामामध्ये गेली आणि तिला मला पाठीमागच्या दरवाजाने यायला सांगितलं. तसा मी काकींच्या घराला वळसा घातला आणि पाठीमागच्या दरवाजाजवळ गेलो. एक दोनच मिनिटांत काकींनी पाठीमागचा दरवाजा उघडला आणि मी काकींच्या त्या गोदामामध्ये शिरलो. काकींनी जशी गोदामाची लाईट लावली तसं मी पहिल्यांदा काकींचं गोदाम बघितलं. तसा ते एकदम छोटंसंच होतं, पण तिथं बऱ्याचशा वस्तू होत्या. एका बाजूला बऱ्याचशा गोण्या पडलेल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला मोठमोठे, छोटे मोठे बॉक्सेस होते.
आता मी जसा तिथे गेलो तशी काकी मला सांगायला लागली, सोहम, तू फक्त काय कर, या सगळ्या वस्तू फक्त मी साफसफाई केलेल्या जागेमध्ये ओढ. म्हणजे आता जिथे सामान आहे तिथली जागा मी साफ करून घेईन आणि त्यानंतर त्या वस्तू पुन्हा आहे त्या जागीच लावून टाक. तसं मी पटापट आता पुढे गेलो आणि एक एक करून काकींच्या त्या गोदामातल्या गोण्या आणि मोठमोठे बॉक्स एका बाजूला ओढायला लागलो. आणि मी आता त्या सगळ्या वस्तू काकींनी साफ केलेल्या जागेमध्ये ओढल्या तशी काकी आता पुढे सरसावली. तिनं पुन्हा एकदा तिचा पदर तिच्या कमरेला खोचला, तोंडाला एक मोठा स्कार्फ बांधला आणि हातामध्ये झाडू घेऊन ती आता त्या गोदामातली साफसफाई करायला लागली. त्यावेळी मी तिथेच उभा राहून निवांत तिला बघत होतो. आता ती साफसफाई करताना कधी कधी वाकून झाडू मारायची, तर कधी कधी स्टूलवर उभा राहून वरच्या छतावरची जाळी आणि धूळ काढायची. आणि त्यावेळी तिच्या त्या सुंदर शरीराचं मला असं काही दर्शन व्हायला लागलं की मी ते बघून मनातल्या मनात उत्तेजित व्हायला लागलो. आणि त्यावेळी काकी माझ्या एकदम जवळ होती आणि तिला त्या अवस्थेमध्ये बघून माझ्या मनामध्ये वासना जागी व्हायला लागली. आणि एक तर तिथे पंखा वगैरे काहीच नव्हता, गरम पण खूप व्हायला लागलेलं होतं. मला पण घाम आलेला होता. आणि आता काकी तिथे साफसफाई करायला लागलेली असल्यामुळे तीच पण शरीर घामाने एकदम ओलचिंब झालेलं होतं. त्यामुळे तिचा तो तंग ब्लाऊज आणि तिनं तिच्या अंगावर चापून चोपून घातलेली साडी तिच्या घामानं पूर्णपणे ओलीचिंब झालेली होती आणि ती तिच्या शरीराला घट्ट चिटकून बसलेली होती. त्यामुळे काकींचं सौंदर्य अजूनच खोलून दिसत होतं. आणि ते बघून मी मनातल्या मनात घायाळ व्हायला लागलो. क्षणाक्षणाला माझी उत्तेजना एवढी वाढायला लागली की आता ती कंट्रोलच्या बाहेर चाललेली होती. मी कसतरी स्वतःवर ताबा ठेवत होतो. आता काकींनी बरीचशी साफसफाई केलेली होती आणि आता तिची कंबर दुखायला लागल्यामुळे ती पाठमोरी कंबरेवर दोन्ही हात ठेवून तशीच उभी राहिलेली होती. आणि मी तिला पाठीमागून डोळे फाडून फाडून बघत होतो. आणि अचानक एक अशी वेळ आली की माझी वासना मला अनावर झाली. डोक्यामध्ये झिंझेने आल्या, सगळं शरीर रोमांचित झालं आणि माझं मला काहीच कळेना. मनामध्ये एक विचार ठाम झाला आणि मी कोणताही मागचा पुढचा विचार न करता पाठीमागून तसाच काकींच्या जवळ गेलो आणि काकी पाठमोरी असताना तिला पाठीमागून जाऊन घट्ट मिठी मारली.
तशी काकी एकदम किंचाळली आणि ती झटकन वळली आणि तिनं मला पाठीमागे ढकलून दिलं. तसा मी एकदम भानावर आलो आणि मी माझ्या डोक्याला हात लावला. मी विचार करायला लागलो की अरे बापरे, हे मी काय करून बसलो. तशी काकी मला ओरडायला लागली. काकी मला म्हणाली, अरे सोहम, हे काय करायला लागलायस तू? तुला काय वाटतं की नाही? तुला मी मदत करायला इथं काय बोलवलं? तू माझा चांगलाच फायदा घ्यायला लागलायस की, असं काकी मला बरीचशी बडबड करायला लागली. आणि मी पण चांगला घाबरलो आणि मी काकींजवळ गेलो आणि काकींना सॉरी म्हणायला लागलो. पण काकी मात्र काहीच ऐकायच्या मन स्थितीमध्ये नव्हती. तसं मी एकदम खजील होऊन काकींच्या त्या गोदामामधून बाहेर पडलो आणि पुन्हा माझ्या घरी निघून गेलो. त्यावेळी मी खूपच घाबरलो होतो, कारण मला भीती वाटत होती की काकी जर माझ्या घरी आली आणि तिनं सगळ्या गोष्टी माझ्या आईला सांगितल्या तर माझं काही खरं नव्हतं. आणि खरं तर तसं काहीच झालं नाही. काकी कधी माझ्या घरी वगैरे आलीच नाही. पण मी एवढा घाबरलो होतो की त्यानंतर मी एक दोन दिवस वरच्या खोलीमध्येच गेलो नाही. पण एक दोन दिवसांनंतर माझ्या मनातली भीती बरीचशी कमी झाली आणि मी पुन्हा माझ्या वरच्या मजल्यावरच्या बाल्कनीमध्ये जाऊन बसायला लागलो. आणि त्या दिवशी पण मी दुपारी 12-12:30 वाजता असाच माझ्या बाल्कनीमध्ये बसलेलो होतो. आणि त्यावेळी मी सहजच माझी नजर समोरच्या नंदा काकींच्या दुकानाकडे टाकली. त्यावेळी नंदा काकी दुकानामध्येच बसलेली होती. दुकानाजवळ आता काहीच गर्दी नव्हती. आणि जसं मी तिला बघितलं तसं तिनं पण मला बघितलं. पण पहिल्यांदा तिनं मला कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यावेळी मला वाटलं की काकी अजून पण रागावलेली असेल. त्यानंतर एक 5 मिनिटांनी काकींनी माझ्याकडे बघितलं आणि तिनं मला हात केला. तसं माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी आता उठून उभा राहिलो. तसं काकींनी हातवारे करून मला तिच्या दुकानाकडे बोलावलं. तसा मला खूपच आनंद झाला आणि मी पटकन माझ्या घरातून बाहेर पडलो आणि काकींच्या दुकानासमोर गेलो. आणि मी जसा दुकानाकडे गेलो तसं काकी मला विचारायला लागली, काय रे सोहम, 2 दिवस कुठे गायब होतास? कुठे दिसला नाहीस? वरच्या मजल्यावर पण दिसला नाहीस. तसं मी काहीच बोललो नाही.
त्यानंतर काकी 1-2 मिनिट शांत बसली आणि पुन्हा ती मला म्हणाली, अरे सोहम, त्या दिवशी पण अर्धवट काम टाकून तसाच निघून गेलास. ते सगळं सामान ओढलंस, पण ते पुन्हा जागेवर कोण लावणार? तुला जर आज वेळ असेल तर आपण आपलं राहिलेलं काम पूर्ण करूया का? तसं मला एकदम आनंद झाला आणि मी म्हणालो, हो काकी, मला वेळच वेळ आहे. चला आपण राहिलेलं काम पूर्ण करू. तसं काकींनी पुन्हा एकदा दुकानाचं शटर ओढलं आणि ती गोदामामध्ये गेली. मी पण काकींच्या घराला वळसा घालून पाठीमागच्या दरवाजाने काकींच्या गोदामामध्ये गेलो आणि मी पुन्हा काकींचं सगळं सामान पहिलं होतं त्या ठिकाणी लावलं. काकींनी पुन्हा गोदामामध्ये एकदा चांगला झाडू मारला आणि त्यावेळी पण ती खूपच सुंदर दिसत होती. पण त्या दिवशी तिच्याबरोबर काही करायचं माझं अजिबात धाडस नव्हतं. आता काकींचं सगळं काम झालं आणि मी आता जसा गोदामामधून बाहेर पडणार तशी काकी मला म्हणाली, अरे सोहम, कुठे चाललास तू? तसं मी म्हणालो, अहो काकी, झालं ना आता तुमचं काम, म्हणून मी घरी चाललोय. तसं काकी मला म्हणाली, अरे पण मी तुला काय म्हणाले होते? त्या दिवशीच राहिलेलं काम पूर्ण केल्यानंतर घरी जा. तसं मी म्हणालो, अहो काकी, तेच तर केलं ना. तुमचे ते सगळे बॉक्स, तुमच्या त्या सगळ्या गोण्या ज्या आहेत त्या ठिकाणी लावल्या ना. तशी काकी गालात तल्या गालात हसली आणि ती मला म्हणाली, अरे सोहम, मी त्या कामाबद्दल म्हणत नाही. तू त्या दिवशी माझ्यासोबत जे काम करत होतास ना, ज्यानंतर मी तुला ओरडले आणि तू पुन्हा रागाने निघून गेलास, ते काम तू अर्धवटच सोडून गेला होतास ना, ते काम तुला पूर्ण करायचं नाही का? तसं माझा माझ्या कानांवर विश्वासच बसेल. काकी असं काय बोलेल असा मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. आणि मी एकदम कावराबावरा झालो आणि मी काकींकडं आह्वासून बघायला लागलो. तसा मी काकींना विचारलं, काकी, तुम्ही काय बोलताय? अहो, त्या दिवशी तर तुम्ही मला ओरडलं होतं आणि आज तुम्हीच असं म्हणताय. तसा काकी माझ्या जवळ आली. ती माझ्याकडे एकदम प्रेमाने बघायला लागली आणि तिनं तिचा एक हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि ती मला म्हणाली, सोहम, काय करू बाबा, मी एक स्त्री आहे. असंच कुठल्याही पुरुषाला लगेच तर मी माझं सर्वस्व नाही ना सोपू शकत. आणि तसे पण आता तुझे काका मला पहिल्यासारखं सुख देऊ शकत नाहीत. मी बरेच दिवस झालं तहानली. मी पण एक स्त्री आहे, मला पण त्या सुखाची गरज आहे. पण तुझ्या काकांना या गोष्टी कळत नाहीत ना.
पण त्या दिवशी ज्यावेळी तू मला पाठीमागून घट्ट मिठी मारलीस त्यावेळी मला तुझा राग आला खरा, पण त्या तुझ्या स्पर्शानं माझ्यामधली ती सुखाची लालसा पुन्हा एकदा जागी झाली. आणि मी पुन्हा बराचसा विचार केला आणि त्यानंतरच मी ठरवलं की मला तुझ्याकडूनच ते सुख मिळू शकतं. सोहम, करणार ना माझी इच्छा पूर्ण? तसा मी काकींना चाचपडतच हो म्हणालो. त्यानंतर काकींनी तिचे दोन्ही गुबगुबीत हात माझ्या गळ्यामध्ये टाकले. तसं मात्र मी चांगलाच उत्तेजित झालो. माझी वासना आता शिगेला पोहोचली होती आणि मी पटकन पुढे सरसावलो आणि काकीला घट्ट माझ्या मिठीमध्ये आवळलो आणि मी तिला जोरजोराने माझ्या मिठीमध्ये आवळायचा प्रयत्न करायला लागलो. त्यावेळी माझा आवेग एवढा होता की माझ्या मिठीमध्ये काकींच्या शरीराची हाडं कडाकड मोडली. तशी काकी मला म्हणाली, अरे हो राजा, मी काय कुठे पळून जाणार नाही. मी रोज इथेच आहे आणि मी तुझीच आहे. तुला जे काय करायचं ते अगदी निवांतपणे कर. आज आपल्याला अडवणार कोणीच नाही इथं. तसा मी पटकन माझे ओठ काकींच्या मानेवर आणि तिच्या गालांवर फिरवायला लागलो आणि मी वेड्यासारखं तिचं चुंबन करायला लागलो. आणि एक थोड्याच वेळात काकी पण उत्तेजित झाली आणि ती पण माझ्या चुंबनाला प्रतिसाद द्यायला लागली. आणि थोड्या वेळाने अचानक काकींनी तिचे ओठ माझ्या ओठांवर टेकवले. तसं मात्र मी एखाद्या लोण्याच्या गोळ्यासारखा वितळलो. आणि त्यावेळी मला जे काही वाटत होतं ते मी शब्दात नाही वर्णन करू शकत. मी पण आता माझे ओठ काकींच्या त्या गुलाबाच्या पाकळ्यांसारख्या नाजूक ओठांवर दाबले आणि मी तिच्या ओठांचं रसपान करायला लागलो. बराबराच वेळ आम्ही दोघेजण एकमेकांच्या ओठांचं रसपान करत होतो. आणि त्या एकमेकांच्या स्पर्शानं आणि त्या चुंबनानं आम्ही दोघेजण एवढे उत्तेजित झालो की आम्हाला आजूबाजूच्या जगाचा विसर पडला. आम्ही कुठे आहोत, काय करतोय, आमच्यामधलं नातं काय, या गोष्टींचा पण विचार करायच्या मन स्थितीमध्ये आम्ही दोघे पण नव्हतो. आणि आता त्याच आवेगामध्ये आम्ही दोघांनी एकमेकांना पूर्णपणे मोकळ करायला सुरुवात केली. आणि बघता बघता एक 5च मिनिटात आम्ही दोघेजण त्या गोदामामध्येच पूर्णपणे मोकळ झालो. आणि त्या गोदामातल्या त्या बल्बच्या प्रकाशामध्ये मी काकींचं सौंदर्य एकदम डोळे फाडून फाडून निहाळायला लागलो. काकी खरंच एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. मी आता बराच वेळ तिचं सौंदर्य माझ्या डोळ्यामध्ये साठवायचा प्रयत्न करत होतो. तशी काकी मला म्हणाली, अरे फक्त बघणारच आहेस की दुसरं पण काय करणार आहेस?
तसं मी पटकन भानावर आलो आणि मी काकींकडे झेपावलो आणि तिला घेऊन मी गोदामाच्या एका कोप्यामध्ये गेलो आणि मी तिथेच काकींच्या शरीरावर आवेगाने तुटून पडलो. त्यावेळचा माझा आवेग एखाद्या जंगली प्राण्यासारखा होता. मी आदळाशासारखा काकीवर तुटून पडलेलो होतो. आणि त्या आवेगामध्येच त्या दिवशी पहिल्यांदाच मी नंदा काकीबरोबर संबंध ठेवले. पण माझं मन काही केल्या तृप्त होत नव्हतं. त्या दिवशी मी जवळजवळ 1-1.5 तास त्या गोदामामध्ये काकींसोबत होतो. आणि त्यावेळी आम्ही एकमेकांसोबत किती वेळा संबंध ठेवले हे आमच्या दोघांना पण व्यवस्थित आठवत नाही. पण ज्यावेळी आमची मन शांत झाली त्यावेळी आम्ही एकमेकांपासून वेगळे झालो आणि मी पुन्हा माझ्या घरी निघून गेलो. आता त्या दिवसानंतर आमच्यामध्ये या गोष्टी नेहमीच व्हायला लागल्या. ज्यावेळी काकी घरामध्ये एकटी असायची त्यावेळी ती मला कोणत्यातरी बहाण्याने तिच्या घरी बोलवून घ्यायची आणि मी पण तिच्या घरी जायचो. त्यानंतर आम्ही तिच्या घराच्या पाठीमागच्या गोदामामध्ये बिंदास्तपणे एकमेकांसोबत मजा करायचो. आता या घटनेला सुरुवात होऊन साधारणतः 6 महिने झाले. अजून पण माझ्यामध्ये आणि त्या दुकानवाल्या नंदा काकीमध्ये हेच संबंध आहे, हेच नातं आहे. पण मला अधूनमधून वाटते की मी जे काही करतोय ते चुकीचं करतोय. मला कळतच नाही की मी नेमकं काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, आता तुम्हीच मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की मी नक्की काय केलं पाहिजे. आणि अशाच मजेशीर कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.